नमस्कार. NEP 2020नुसार मी नवीन अभ्यासक्रमावर आधारित इयत्ता पहिली विषय भाषावर आधारित मी आकारिक मूल्यमापन चाचणी क्रमांक 1 तयार केलेली आहे. ही आज आपण अभ्यासणार आहोत. तर यात सर्वात आधी प्रश्न पहिला, योग्य चित्र व शब्द यांच्या जोड्या रेघेने जुळव. 5 गुणांसाठी हा पहिला प्रश्न घेतलेला आहे. यामध्ये विद्यार्थी चित्र बघणार आहे आणि नंतर शब्दांचे वाचन करत शब्द आणि चित्र ह्यांच्या तो जोड्या लावणार आहे. त्याचप्रमाणे दुसरा प्रश्न, शब्द वाच व पाहून पुन्हा लिही. हा दुसरा प्रश्नसुद्धा 5 गुणांसाठी घेतलेला आहे. यात विद्यार्थी पहिल्या शब्दाचे वाचन करणार आहे आणि ते शब्द वाचन करून जसेच्या तसे खाली लिहिणार आहे. त्याचप्रमाणे प्रश्न तिसरा घेतलेला आहे, चित्र बघ व नाव लिही. तर विद्यार्थी तिसऱ्या प्रश्नामध्ये चित्र बघून त्याचं नाव आठवणार आहे, शब्द आठवणार आहे आणि त्या चित्राचे नाव तो खाली दिलेल्या रेघेमध्ये लिहिणार आहे. हा प्रश्न 4 गुणांसाठी घेतलेला आहे. याचप्रमाणे प्रश्न चौथा प्रश्न आहे, गोलातील अक्षर पहा, ल अक्षराला गोल करा. 2 गुणांसाठी हा प्रश्न आहे. तर गोलात असलेले अक्षर विद्यार्थी बघणार आहे, त्याचं वाचन करणार आहे आणि ते अक्षर दिलेल्या शब्दांमध्ये शोधून त्या अक्षराला तो गोल करणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे पाचवा, वाच व लिही. 4 गुणांसाठी हा पाचवा प्रश्न आहे. या प्रश्नामध्ये विद्यार्थी अक्षर वाचन करणार आहे आणि त्यानंतर पुढील रिकाम्या जागेमध्ये विद्यार्थी त्याच अक्षराला स्वरचिन्ह जोडून ते अक्षर पुन्हा लिहिणार आहे. अशा पद्धतीने वाचन करत जाऊन पुढे रिकाम्या जागी असलेल्या शब्दाला, अक्षराला स्वरचिन्हे जोडून तो त्या रिकाम्या जागा पूर्ण करणार आहे. इयत्ता पहिली विषय गणित, यात पहिला प्रश्न आहे, सारख्या आकाराच्या जोड्या लाव. 4 गुणांसाठी हा प्रश्न आहे. सर्वप्रथम विद्यार्थी आकार बघणार आहे आणि त्या आकाराप्रमाणे दिसणारी वस्तू शोधून त्या वस्तूची आणि आकाराची विद्यार्थी जोडी लावणार आहे. त्याचप्रमाणे प्रश्न दुसरा, चित्र मोज व चित्रा एवढ्या संख्येला गोल कर. 3 गुणांसाठी दुसरा प्रश्न आहे. विद्यार्थी सर्वप्रथम चित्र मोजणार आहे आणि चित्र मोजून झाल्यानंतर चित्रा एवढी असणारी संख्या किंवा अंक शोधणार आहे आणि त्या अंकाला तो गोल करणार आहे.
प्रश्न तिसरा, चित्र मोज व अंक चौकटीत लिही. सर्वप्रथम विद्यार्थी चित्र पाहून चित्र मोजणार आहे आणि चित्र मोजून झाल्यानंतर तो अंक तो चौकटीत, चित्राखाली असलेल्या चौकटीत अंक लिहिणार आहे. प्रश्न चौथा, सूचनेप्रमाणे कृती कर. गुण 2. 2 गुणांसाठी चौथा प्रश्न आहे, आधी घडणाऱ्या कृतीखालील चौकोन रंगव. तर या कृतींमध्ये जी कृती आधी घडते ती कृती विद्यार्थ्याला शोधायची आहे आणि त्याखालील चौकोन विद्यार्थ्याला रंगवायचा आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न, नंतर घडणाऱ्या कृतीखालील चौकोन रंगव. या दोन कृतींमध्ये नंतर कोणती कृती होते, घडत असते, ती विद्यार्थ्याला शोधून काढून नंतर घडणाऱ्या कृतीखालील चौकोन रंगवायचा आहे. प्रश्न पाचवा, दिलेल्या संख्येएवढी चित्र काढ. गुण 4. 4 गुणांसाठी हा प्रश्न आहे. विद्यार्थी सर्वप्रथम चौकोनात दिलेला अंक ओळखणार आहे आणि त्या अंकाएवढे चित्र या रिकाम्या जागी तो काढणार आहे. प्रश्न सहावा, रिकाम्या जागी योग्य अंक लिही. गुण 4. तर विद्यार्थी सर्वप्रथम अंकाचे वाचन करणार आहे. त्या अंकानंतर येणारा अंक कोणता तो लक्षात घेऊन त्या अंकाचे लेखन विद्यार्थी रिकाम्या जागी करणार आहे. आवडल्यास नक्की लाईक, शेअर, कमेंट्स करा.